गाईज, आता मी आलो आपल्या माझ्या किचनमध्ये. तो आज आपण बनवतो आहे यखनी पुलाव. सो तुम्हाला सांगते यखनी पुलावसाठी काय काय जी सामग्री लागते ते आपण बघू. दोन मिनिटं थांबा. हे आहे बासमती राईस, त्याच्यानंतर हे चिकन घेतलेलं आहे. हे एक वाटी नाही सॉरी दीड वाटी हा राईस आहे भिजवलेला बासमतीचा. त्याच्यानंतर हे गोवर्धन घी आपल्याला फोडणीसाठी लागेल. लसूण, अद्रक, मिरची, कढीपत्ता चिरलेला, उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, कोरिएंडर, धनिया, ओके, कोथिंबीर. सो हे आता प्रिपरेशन केलं आहे. आता बाकीच्या वस्तू तुम्हाला मी दाखवते थोड्याच वेळात. चिकन, भिजवलेले तांदूळ दीड वाटी, लसूण मसाला आपण घेतला अख्खावाला, ब्लॅक पेपर, हिरवी वेलची, सिनेमन स्टिक, चक्रफूल आणि हे आहे लवंग. सो हा थोडा थोडासा गरम मसाला, कारण जास्त प्रमाणात टाकलं तर जास्त स्पायसी तिखट होईल. सो हे आपण थोड्या प्रमाणात घेतलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली ही पेस्ट. झटपट यखनी पुलाव बनवतोय तो त्यासाठी मी कुकर घेतलाय. कुकरमध्ये आपण दोन चमचे तेल तेल टाकूया. दोन मिनटं थांबा. दोन चम्मच तेल टाकलं आहे. त्याच नंतर आपण घी टाकूया. टू स्पून घी टाकले, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात आपण थोडीशी राई टाकूया. ठीक आहे, राई टाकल्याच्या नंतर सगळे अख्खे गरम मसाले टाकूया. अख्खे गरम मसाले टाकल्याच्या नंतर थोडंसं हे होऊ दे त्याला. हा कापलेला कांदा आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं आता ह्याला फ्राय करूया. चॉकलेटी होईपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला, म्हणजे तो कांदा पूर्ण गळला पाहिजे. पटकन होण्यासाठी त्याच्यात थोड्या प्रमाणात मीठ टाका, म्हणजे मीठ टाकल्यावरती तो ऑलमोस्ट लगेच, थोडंसं टाका, नंतर परत आपल्याला ॲड करायचंच आहे. गळेल तो कांदा चांगला, एकदम चॉकलेटी करायचा आहे आपल्याला तो.
आपण जरा आता मिरची आणि कढीपत्ता ॲड करूया. मिरची अशीच टाकली आहे कारण ती जास्त तिखट आहे मिरची, सो अशीच टाकायची. फोडून टाकली तर ती तिखट होईल खूप, सो अशीच टाका तुम्ही. ऑलमोस्ट कांदा डन झाला आहे. आता आपण कांद्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया मॅर हे चिकन. चिकनला पाणी सुटेपर्यंत त्याला चांगलं शिजवायचं आहे. त्याच्यात आपण थोडीशी ॲड करूया हळद, धना पावडर. बघू शकता चिकन टाकलं आपण. त्याच्यानंतर ॲड करूया आपण अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट थोडा जास्त प्रमाणात टाकायची. ओके, सो गेली अद्रक लसूणची पेस्ट. त्याला चांगलं परतूया आणि बारीक फ्लेमवरती त्याला दहा मिनटं शिजू दे, म्हणजे त्याचं तेल सुटेपर्यंत. पाहिजे तर तुम्ही बटाटे त्याच्यात ऑलरेडी ॲड करा, म्हणजे ते लवकर शिजतील असे. बटाटे शिजायला काय वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकलेत, सो ते चांगले त्याच्याबरोबर शिजून निघतील. बटाटा एकच घेतला आहे. ओके, तो ह्याला शिजू दे दहा मिनटं, मग आपण त्याच्यात दही ॲड करू. राईस आहे तो आपण याच्यात टाकूया. ठीक आहे, बघू शकता चिकन गळलं आहे पूर्ण ऑलमोस्ट. तर आता ह्याच्यात हा तांदूळ गेला. तांदूळ गेल्याच्या नंतर आपण याला छानपैकी मिक्स करू. बघू शकता त्याचा कलर, आपल्याला तो कलर पाहिजे तो ऑलमोस्ट कलर आला आहे. त्याच्यात अख्खे मसाले आणि मिरची हा आणि गरम मसाला याचाच वापर होतो. गरम मसाला म्हणजे अख्खा गरम मसाला.
त्याच्यात आपण तिखट मसाला नाही वापरलाय, सगळ्याच्या सगळा आपण अख्खे खडे मसाले आणि मिरची हेच वापरलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे दही. बघू शकता आता आपण दही टाकलं आहे. दही छानपैकी आता मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यावरती याच्यात आपल्याला आता पाणी, जेवढं आपण तांदूळ टाकलेले त्या तेवढ्या प्रमाणात आपल्याला याच्यात पाणी टाकूया. मी दीड वाटी तांदूळ घेतलेला, सो दोन वाटी आपण प्रमाणात पाणी घेते. बघू शकता तुम्ही राईसचा कलर. त्याच्यानंतर आपण याच्यात टाकू कोथिंबीर. कोथिंबीर गेली. चेक करायचं पाणी केवढं लागेल, थोडंसं अजून आपण पाणी टाकू त्याच्यात, म्हणजे कमी नको व्हायला. कुकरचं आता आपण झाकण लावतोय. एक सीटी दिल्याच्या नंतर आपण त्याला बंद करू.